परगे या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप व पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही आपली संख्या या घटकावर आहे. गटात न बसणारी संख्या शोधा. स्वाध्याय सराव संच दोन पॉईंट तीन. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, हे आम्ही मोफत शिकवतो. हे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आहेत. वर्षभर परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत शिकवतो. दरवर्षी पाचवी नवोदयला आमच्या माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आजपर्यंत चार वर्षामध्ये चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. तसेच शिष्यवृत्तीला महाराष्ट्रातून पहिल्या दहामध्ये येणारे दोन तीन विद्यार्थी असतात आणि अनेक चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांना चारशे ते पाचशे विद्यार्थी दरवर्षी शिष्यवृत्तीधारक होतात. तर चला, त्यातील पहिला प्रश्न, घटक कोणता आहे? संख्या. गटात न बसणारी संख्या ओळखा. प्रश्न क्रमांक एक ते पंधरा, एकूण पंधरा प्रश्न आहेत. एक ते पंधरा साठी सूचना आहे, गटात न बसणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया, पाहूया. पहिला प्रश्न काय आहे? तेरा, तेहतीस, त्रेसष्ट आणि त्या त्र्याण्णव. तर पहा या ठिकाणी काय केलेलं आहे, तेरा, तेहतीस, त्रेसष्ट आणि त्र्याण्णव मूळ संख्या आहेत का हो? तेहतीस, त्रेसष्ट, त्र्याण्णव आणि तेरा. तेरा ही मूळ संख्या आहे, बाकीच्या संयुक्त संख्या येतात. किंवा याला दुसरा आणखी एक हे होऊ शकतं काय की तेहतीस, तीन आणि तीन याची बेरीज करा सहा येते, त्रेसष्ट अंकाची बेरीज करा नऊ येते, त्र्याण्णव अंकाची बेरीज करा बारा. म्हणजे या तेहतीसला, त्रेसष्टला आणि त्र्याण्णवला तीनने भाग जातो, तेराला तीनने भाग जात नाही. म्हणून काय असेल उत्तर आपलं? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर पत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक एक चे पर्याय क्रमांक एक चे वर्तुळ आपल्याला काळे करावे लागेल. प्रश्न क्रमांक एक पर्याय क्रमांक एक आलं. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक दोन, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी आणि पंचवीस. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल काय, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी आणि पंचवीस हे कोणत्या तरी संख्येचे वर्ग आहेत. या वर्ग संख्या आहेत. कशा आहेत या वर्ग संख्या आहेत? एकोणपन्नास कशाचा वर्ग आहे? सातचा वर्ग आहे. चौसष्ट कशाचा वर्ग आहे? आठचा वर्ग आहे. एक्क्याऐंशी कशाचा वर्ग आहे? नऊचा वर्ग आहे. आणि पंचवीस कशाचा वर्ग आहे? तर पाचचा वर्ग आहे. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार या जे संख्या आहेत त्या विषम संख्यांचे वर्ग संख्या येतात आणि पर्याय क्रमांक दोन ही समसंख्येची वर्ग संख्या आहे. उत्तर काय येईल? प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर दोन. उत्तर काय येईल? दोन हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न आणि एकसष्ट. आता या ठिकाणी हे समसंख्या विषम संख्या काय आहेत का? तर हे सगळ्याच विषम आहेत. वर्ग संख्या आहेत का? नाही. मग मूळ संख्या आहेत का? तर हो, मूळ संख्या आहेत. एकतीस, एक्केचाळीस आणि एकसष्ट या मूळ संख्या आहेत आणि एकावन्न ही मूळ संख्या नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? या तीन काय आहेत? मूळ संख्या येतात आणि त्याच्यातली एक एकावन्न ही मूळ संख्या नाही.
म्हणून उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? त्रेसष्ट, चोपन्न, शहात्तर आणि एक्क्याऐंशी. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या वर्ग संख्या आहेत का, मूळ संख्या आहेत का, समसंख्या, विषम संख्या? समसंख्या आहेत का? नाही. दोन सम आहेत, दोन विषम आहे. मूळ संख्याचा काही संबंध आहे का? नाही. तर पहा या ठिकाणी काय केलेलं आहे, ही जी त्रेसष्ट संख्या आहे या त्रेसष्ट मधील अंकाची बेरीज सहा आणि तीन किती येते? नऊ. या चोपन्न मधील अंकाची बेरीज नऊ, शहात्तर मधील अंकाची बेरीज तेरा, एक्क्याऐंशी मधील अंकाची बेरीज नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार मधील ज्या संख्या आहेत त्या संख्यांच्या अंकाची बेरीज नऊ येत आहे आणि पर्याय क्रमांक तीन मधील संख्येच्या अंकाची बेरीज तेरा येऊ लागले. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, एकोणसाठ, एकोणऐंशी, सदोतीस आणि एकोणतीस. आता या ठिकाणी समचा काही संबंध आहे का? नाही, सगळ्याच विषम आहेत. मूळ संख्या आहेत का? एकोणसाठ, सदोतीस, एकोणतीस, एकोणऐंशी, सगळ्याच मूळ संख्या येतात. मग काय करावं लागेल, काय असेल तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक एक मधील संख्या काय? एकोणसाठ, त्याच्या एकक स्थानी नऊ आहे. पर्याय क्रमांक दोन मधील संख्या एकोणऐंशी, त्याच्या एकक स्थानी नऊ आहे. पर्याय क्रमांक चार एकोणतीस, त्याच्या एकक स्थानी नऊ आहे. आणि पर्याय क्रमांक तीन मधील सदोतीस ही संख्या त्याच्या एकक स्थानी सात आहे. म्हणून ही काय आहे? गटात न बसणारी संख्या आहे. बाकीच्या तीन संख्या गटात बसणाऱ्या आहेत आणि पर्याय क्रमांक तीन मधील सदोतीस ही संख्या गटात न बसणारी संख्या आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, छत्तीस, एकोणपन्नास, सेहेचाळीस, एक्क्याऐंशी या संख्या पाहिल्या पाहिल्या आपल्या लक्षात येतं. काय लक्षात येतं पाहिल्या पाहिल्या? जर आपल्याला वर्गपाठ असतील तर आपल्याला उत्तर एका सेकंदाच्या आत, अर्ध्या सेकंदात ह्याचं उत्तर येतं. कशामुळं? वर्गपाठ असतील तर हे सहाचा वर्ग आहे, एकोणपन्नास सातचा वर्ग आहे, एक्क्याऐंशी नऊचा वर्ग आहे आणि शेहेचाळीस हा कुठल्याच संख्येचा वर्ग नाही. म्हणून या चारीपैकी गटात न बसणारी संख्या कोणती आहे तर पर्याय क्रमांक तीन मधील शेहेचाळीस ही संख्या आहे. आलं का लक्षात? या वर्ग संख्या आहेत आणि शेहेचाळीस ही वर्ग संख्या नाही, म्हणून आपलं उत्तर काय असेल तर उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न बेचाळीस, तीस, चौऱ्याहत्तर आणि छप्पन. आता या ठिकाणी बेचाळीस, तीस, चौऱ्याहत्तर आणि छप्पन. प्रश्न क्रमांक सात, बेचाळीस, तीस, चौऱ्याहत्तर आणि छप्पन. तर आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, हे समसंख्या आहेत का, विषम संख्या आहेत का, मूळ संख्या आहेत का, हे पहा. बेचाळीस, तीस या का आहेत, तीन भाग जाणाऱ्या संख्या आहेत. चौऱ्याहत्तर तीन भाग जाणारी संख्या आहे, हे सॉरी नाही, चौऱ्याहत्तरला भाग जात नाही, छप्पनला तीनने भाग जात नाही. मग या ठिकाणी आपल्याला काय काय असेल त्याचं उत्तर, पाच न भाग जाणारे आहेत का, वर्गसंख्या आहेत का, नाही. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की एक विशिष्ट चढता क्रम दिलेला आहे. इथं चढता क्रम तीस, हे बेचाळीस, छप्पन आणि चौऱ्याहत्तर. कसा विशिष्ट आहे तर पहा, या ठिकाणी काय केले, या तीस मध्ये आणि बेचाळीस मध्ये चढता क्रम जर लावला तर तीस मध्ये आणि बेचाळीस मध्ये बाराचा फरक आहे. बेचाळीस मध्ये आणि छप्पन मध्ये किंवा तीस मध्ये जर बारा मिसळलं तर बेचाळीस येतं, बेचाळीस मध्ये चौदा मिसळलं, हे सॉरी तीस मध्ये बारा मिसळलं तर बेचाळीस येतं, इथं बाराचा फरक आहे, परत इथं दोन न फरक वाढला चौदाचा झाला, म्हणजे बेचाळीस मध्ये जर चौदा मिसळलं तर छप्पन येतं. मग छप्पन मध्ये इथं बारा चौदा, मग इथं काय येईल सोळा. छप्पन मध्ये जर सोळा मिसळलं तर इथं बहात्तर यायला पाहिजे, पण इथं काय दिलेलं आहे चौऱ्याहत्तर दिलेलं आहे. म्हणून उत्तर वेगळं काय असेल आपलं, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. गटात न बसणारी संख्या कोणती असेल, पर्याय क्रमांक तीन.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक आठ. प्रश्न क्रमांक आठ का आहे? तीन, नऊ, तेरा आणि सतरा. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काय आहे? तीन ही मूळ संख्या आहे, तेरा मूळ संख्या आहे, सतरा मूळ संख्या आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. नऊ, तेरा आणि सतरा. आलं का लक्षात? ह्यात काय तीन, तेरा आणि सतरा या मूळ संख्या आहेत, नऊ ही संयुक्त संख्या आहे. म्हणून उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा नऊ एकदम सोपा आहे. पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतं. पंचवीस, सहासष्ट, एकोणपन्नास आणि चौसष्ट या का आहेत? वर्ग संख्या आहेत. पंचवीस पाचचा वर्ग आहे, सहासष्ट कशाचा वर्ग आहे का नाही, एकोणपन्नास सातचा वर्ग आहे, चौसष्ट आठचा वर्ग आहे आणि सहासष्ट ही कुठल्याच संख्येचा वर्ग, सहासष्ट ही संख्या कुठल्याच संख्येची वर्ग संख्या नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल सहासष्ट. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक दहा, दोनशे बारा, तीनशे तेरा, चारशे चौदा आणि सहाशे पंधरा. आता या ठिकाणी काय केले विद्यार्थी मित्रांनो, दोनशे बारा, तीनशे तेरा, चारशे चौदा या ठिकाणी काय केलेलं आहे पहा. एकक स्थानचा अंक आणि शतक स्थानचा अंक सारखा आहे. दोनशे बारा मध्ये तीनशे तेरा मध्ये पहिला आणि तिसरा अंक सारखा आहे, चारशे चौदा मध्ये पहिला आणि तिसरा अंक सारखा आहे आणि मधला अंक सगळ्याचा काय एक आहे. या ठिकाणी पण मधला अंक एक आहे, पण इथं जसं पहिला किंवा एकक आणि शतक स्थानचा अंक सारखा आहे तसं पर्याय क्रमांक चार मध्ये सहा आणि पाच आहे, सारखा आहे का? नाही. म्हणून उत्तर काय असेल? सहाशे पंधरा पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आचरेकर, गावंडे, खानजोडे, पांचाळ, गित्ते, तट, युवान, दडस, गांगुर्डे, समीक्षा पाटील. छान. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा का आहे? चार हजार तीनशे एकवीस, पाच हजार चारशे तेहतीस, सहा हजार सहा, दोन हजार तीनशे बावीस. या ठिकाणी समसंख्या विषम संख्या काय संबंध येईल का? तर ही विषम आहे, ही विषम आहे, ही सम आहे, ही सम आहे, म्हणजे दोन सम संख्या येतात आणि दोन विषम संख्या येतात. मग काय करावं लागेल? तर या पहिल्या आणि शेवटच्या अंकाचा गुणाकार करा. चार एक चार, इथं चार त्रिकम बारा, मधली संख्या येऊ लागली का नाही? तर या चार हजार तीनशे एकवीस मधील संख्येतील अंकाची बेरीज करून पाहू. चार तीन दोन एक, किती येते बेरीज? चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. दोन मध्ये काय? पाच अधिक चार अधिक तीन अधिक तीन, ह्याची बेरीज करा. तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा. पर्याय क्रमांक तीन सहा हजार सहा, ह्याची जर बेरीज केली तर सहा आणि सहा बारा येते. पर्याय क्रमांक चार दोन अधिक तीन अधिक दोन अधिक दोन, दोन आणि दोन चार आणि तीन सात आणि दोन नऊ, म्हणजे ह्याची बेरीज नऊ येऊ लागली, ह्याची बारा येऊ लागली, ह्याची पंधरा येऊ लागली आणि ह्याची दहा येऊ लागली. म्हणजे या तीनने भाग जाणाऱ्या संख्या येतात कोणत्या? पर्याय क्रमांक दोन, तीन आणि चार या तिन्ही संख्येला तीनने भाग जातो. पर्याय क्रमांक एक मधील चार हजार तीनशे एकवीस या संख्येला तीनने भाग जात नाही. म्हणून उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरा उत्तर पर्याय क्रमांक एक आलं. तीनने भाग जाणाऱ्या संख्या आहेत या ठिकाणी. प्रश्न क्रमांक बारा, चारशे अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे चोवीस आणि तीनशे छत्तीस. खूप सोपा प्रश्न आहे हा. प्रश्न क्रमांक बारा खूप सोपा प्रश्न आहे. का आहे? चारशे अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस, तीनशे चोवीस, तीनशे छत्तीस. समसंख्या विषम संख्या काही मेळ लागतो का? नाही, सम सगळ्याच येतात, मूळ संख्या नाही. मग काय केले पहा, हे जे सुरुवातीचे दोन अंक आहेत हे चार अधिक चार बरोबर आठ. चारशे अठ्ठेचाळीस मध्ये दशक आणि शतक स्थानच्या अंकाची बेरीज एकक स्थानचा अंक आहे.
या ठिकाणी काय केलेलं आहे, हे दोन आणि दोन चार आणि चार आणि दोन सहा, इथं आठ आले. इथं पहा दोन अधिक दोन किती होतंय, चार. शतक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक यांची जर बेरीज केली तर एकक स्थानचा अंक मिळाला. तसंच या ठिकाणी शतक स्थानी तीन आहे, दशक स्थानी तीन आहे, तीन आणि तीन दोघांची बेरीज केली तर सहा, एकक स्थानचा अंक मिळाला. म्हणजे पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक एक हे का आहेत, सारखे आहेत. पर्याय क्रमांक दोन मधील शतक आणि दशक स्थानच्या अंकाची बेरीज केली तर सहा येते, मग एकक स्थानी सहा यायला पाहिजे पण आठ आलेला आहे, म्हणून उत्तर काय असेल, गटात न बसणारी संख्या दोनशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. प्रश्न क्रमांक तेरा का आहे, सहाशे चोवीस, आठशे चौवेचाळीस, आठशे सव्वीस आणि सातशे चोवीस. आता या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, बेरीज आहे का, सहा आणि दोन आठ किंवा चार आणि दोन सहा, चार आणि चार आठ, सहा आणि दोन आठ. तर या ठिकाणी काय केलेलं आहे, दोन प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येतो. कसा, या पहिली संख्या सहा आहे, दुसरी संख्या दोन, यांची वजाबाकी केली तर तिसरी तिसरा अंक येतो. म्हणजे शतक स्थानच्या अंकातून दशक स्थानचा अंक वजा केला तर एकक स्थानचा अंक येतो, बरोबर आहे. शतक स्थानचा अंक इथं आठ आहे, आठ मधून चार वजा केले तर चार येते, आठ मधून दोन वजा केले तर काय येते, सहा येते. इथं सात मधून दोन वजा केल्यावर पाच यायला पाहिजे, येत नाही. किंवा एकक आणि दशक स्थानच्या अंकाची बेरीज करा, शतक स्थानचा अंक मिळतो. चार आणि दोन बेरीज करा सहा, चार आणि चार आठ, सहा आणि दोन आठ, चार आणि दोन सहा यायला पाहिजे पण इथं सात आहे. दोन्ही पद्धतीने जर केलं तर उत्तर काय येतंय, पर्याय क्रमांक चाराचे उत्तर येते. एकक आणि दशक स्थानच्या अंकाची बेरीज करा, तुम्हाला शतक स्थानचा अंक मिळतो. किंवा शतक स्थानचा आणि दशक स्थानच्या अंकाची वजाबाकी करा, तुम्हाला एकक स्थानचा अंक मिळतो. म्हणजे उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा का आहे? प्रश्न क्रमांक चौदा, अकरा छेद चौदा, तेरा छेद सोळा, एकोणीस छेद एकवीस, पंधरा छेद अठरा. या ठिकाणी काय केलंय, अंश आणि छेदातील फरक अंश आणि छेदातील फरक किती आहे? तीनचा आहे. चौदा मधून अकरा गेले तीन, सोळा मधून तेरा गेले तीन, एकवीस मधून नऊ गेले दोन, अठरा मधून पंधरा गेले तीन. म्हणजे अंशापेक्षा छेद तीन ने मोठा आहे, पण पर्याय क्रमांक तीन मध्ये अंशापेक्षा छेद दोन नेच मोठा आहे. म्हणून वेगळी संख्या कोणती असेल तर प्रश्न क्रमांक तीन ही संख्या असेल. सॉरी पर्याय क्रमांक तीन ही पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. अंश किती आहे? अकरा, तीन मिसळा चौदा. अंश किती आहे? तेरा, तीन मिसळा सोळा. अंश किती आहे? एकोणीस, तीन मिसळा बावीस यायला पाहिजे. अंश किती आहे? पंधरा, तीन मिसळा अठरा यायला पाहिजे. पण पर्याय क्रमांक तीन मध्ये बावीस यायला पाहिजे एकोणीस मध्ये तीन मिसळ्याच्या नंतर, पण तिथं छेद एकवीस आलेला आहे. म्हणून उत्तर काय असेल? बाकीच्या ह्याच्यामध्ये अंशामध्ये तीन मिसळ की छेद येतो किंवा अंशात आणि छेदामध्ये तीनचा फरक आहे, पण पर्याय क्रमांक तीन मध्ये अंशा आणि छेदामध्ये दोनचा फरक आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा आणि शेवटचा प्रश्न. एक छेद नऊ, दोन छेद आठ, तीन छेद सात, चार छेद पाच. आता या ठिकाणी काय दिले मित्रांनो, तर या अंशाचा आणि छेदाची बेरीज करा. अंश आणि छेदाची बेरीज नऊ आणि एक, हे नऊ अधिक एक दहा, इथं हे दोन अधिक आठ दहा, तीन अधिक सात दहा, चार अधिक पाच नऊ येतंय. अंशाची आणि छेदाची जर बेरीज केली तर पर्याय क्रमांक एक मध्ये दहा येतंय, दोन मध्ये दहा येतंय, तीन मध्ये दहा येतंय, पर्याय क्रमांक चार मध्ये नऊ येतंय. म्हणजे गटात न बसणारा पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक चार हा गटात न बसणारा आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी पंधरा प्रश्न होते, पंधरा प्रश्न आपले संपलेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आलं? चला, येस फडगे या चॅनलला बरेच विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you tomorrow, have a nice day.